नमस्कार. साहित्यकेसरी काव्यस्पर्धा 2024-25 यामध्ये मी सहभागी झालो आहे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे बिनपंखाचं पाखरू. मन दिसेना डोळ्याले कसं हातामध्ये धरू, मन दिसेना डोळ्याले कसं हातामध्ये धरू, खोप्या वाचून राहते बिनपंखाचं पाखरू. मन दिसेना डोळ्याले कसं हातामध्ये धरू, खोप्या वाचून राहते बिनपंखाचं पाखरू. त्याले नाही हातपाय, त्याले नाही हातपाय, नाही डोकं नाही कान, त्याले नाही हातपाय, नाही डोकं नाही कान. कोणी दिलं त्याले सदा भटकाचं वरदान, कोणी दिलं त्याले सदा भटकाचं वरदान. भल्या भल्यांना मनाने देशोधडीला लावलं, भल्या भल्यांना मनाने देशोधडीला लावलं. देणं घेणं माणसाचं त्याच्या ठाई समावलं, देणं घेणं माणसाचं त्याच्या ठाई समावलं. कोसा कोसाले हिंडते त्याचा कानाबाना येग, कोसा कोसाले हिंडते त्याचा कानाबाना येग. भिंत चिरून धावते पडू देत नाही भेग, भिंत चिरून धावते पडू देत नाही भेग. अरे मना मना तुझा कुठे साचा सापडला, अरे मना मना तुझा कुठे साचा सापडला. ज्याने घडवलं तुले तो बी कोढ्यात पडला, ज्याने घडवलं तुले तो बी कोढ्यात पडला. बाई कोंडता येईना, बाई कोंडता येईना मन वाऱ्याचं लेकरू, बाई कोंडता येईना मन वाऱ्याचं लेकरू. खोप्या वाचून राहते बिन पंखाचं पाखरू, खोप्या वाचून राहते बिन पंखाचं पाखरू. नमस्कार, धन्यवाद.